नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. माझं छत्रपती संभाजीनगरला कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये 3 नंबरचं ऑफिस आहे, समर्थनगरमध्ये. तर माझं ऑफिस रोज चालू असतं आणि माझ्या ऑफिसचा वेळ आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. ऑफिस कधीही बंद नसतं. रविवारीसुद्धा माझं ऑफिस चालू असतं. आणि माझ्या ऑफिसचा फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. तर माझ्याकडं आता एक हिंदू महादेव कोळी समाजाची मुलगी आलेली आहे. मुलीचा जन्म 2001चा आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे आणि मुलीचा म्हणजे पहिला घटस्फोट झालेला आहे. मुलीचं शिक्षण 12वी झालेलं आहे. त्याचबरोबर तिनं नर्सिंगचा कोर्स केलेला आहे. तर ते म्हणजे असं वेल सेटल फॅमिली आहे. मुलीला मुलं वगैरे काहीच नाही आहे. मुलीचं म्हणजे काही कारणास्तव त्यांचा घटस्फोट झालेला आहे. मुलीचं घटस्फोट पूर्ण डॉक्युमेंट आहे. तर तुम्ही म्हणजे मुलगी दिसायला सुंदर आहे आणि तुम्ही या मुलीचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर तुम्ही 8806390616 या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपला ऑफिस म्हणजे रोज चालू असतं, कधीही बंद नसतं आणि तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. पण रात्री 8च्या नंतर मी कोणाचाही फोन घेत नाही, कारण की मला लोक कधीही कॉल करतात. 11ला, 12ला, 1ला, 2ला कधी पण यूट्यूबला बघतात आणि कधी पण कॉल करतात. तर ह्या वेळेस मी कसं कॉल घेणार? 8चा टायमिंग दिलेला आहे. सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुम्ही मला कधीही कॉल करा. मी काही कामात असले तर फोन घेत नाही, पण तुमचा मिस कॉल बघितला तर मी रिटर्न कॉल करते. तुम्ही कोणालाही विचारून बघा. मी नवीन नंबर असला तरीसुद्धा मी रिटर्न कॉल करते. तर तुम्ही कृपया माझी सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की मला तुम्ही सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंतच कॉल करावा. 8च्या नंतर मला कोणीही कॉल करू नये. आणि ज्या घटस्फोटित विधवा मुली असेल तर त्यांनी आपला 8806390616 या नंबरवर संपर्क करावा. या मुलींची आपण कुठलीही फीस घेत नाही आणि या मुलींचे आपण मोफत मेळाव्यामध्ये लग्न लावून दिल्या जातात. तर या मुलींनी या तुमचा संपर्क नंबर आणि तुमचा बायोडाटा, फोटो 8806390616 या नंबरवर सेंड करावा. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही ऑफिसला या, ऑफिस बघा, चौकशी करा. तुम्हाला योग्य वाटलं तरच नोंदणी करा. आपलं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला बसस्टँडजवळ कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये आपलं ऑफिस आहे. ऑफिस रोज चालू असतं, रविवारीसुद्धा ऑफिस चालू असतं. आपलं सगळी चौकशी करा, योग्य वाटलं तर तुम्ही नोंदणी करा, योग्य नाही वाटलं तर नोंदणी करू नका. आम्ही कोणालाही बळजबरी करत नाही. धन्यवाद.